नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज सत्य घटना अशी सांगणार आहे की 2019ची ही गोष्ट आहे. त्यावेळेस म्हणजे अशी गोष्ट होती की त्यावेळेस एकदम मी विचार करत होतो आयुष्याचा की काय होईल आपल्या आयुष्यात किंवा काय चाललंय. मी जॉब करत होतो. जॉब करताना म्हणजे मन विचलित होतो, असं काही ना काही अडचणी वगैरे येतच होत्या. आणि एक दिवस काळा दिवस माझ्या आयुष्यात आला 2019मध्ये की अचानक मी 22 वर्षाचा असताना माझे अचानक वडील वारले. वडील वारले आणि मग ते मोठा धक्का होता माझ्यासाठी, फारच अतिशय फार मोठा धक्का होता. आणि माझे वडील ह्या एकविरा देवी मंदिरामध्ये पुजारी होते. जवळपास आमची 5वी 6वी पिढी आहे. आता सध्या मी पण इथेच पप्पाची जाग घेतली आहे. मी या मंदिरामध्ये पुजारी आहे. तर असं वाटायचं मला की आपण ना मटण खात, ना दारू पित, ना काही, म्हणजे आपल्याला काही वाईट असे शौक नाही किंवा काहीच आपण वाईट असं काही करतच नाही किंवा किंवा लोकांना फसवतोय का लोकांना गंडा घालतोय असं काही केलेलं नाही की असं काहीच असं म्हणजे हे नाही. पण तरी आपलेच कसे वडील वारले किंवा आपल्याच आयुष्यात त्रास चाललाय. तर मी देवीची सेवा करत होतो, पण जसं मनापासून नव्हतो करत, कारण की मन नाराज होतो त्यावेळेस. असे काही घटना घडल्यानंतर आपले वडील ज्यांच्यावर आपण प्रेम करतो, ते प्रेम करणाऱ्या माणसाला आणि तो माणूस आपल्या आयुष्यात अचानक गेल्यानंतर फारच मोठा झटका असतो. वय माझं वय जेमतेम होतं त्यावेळेस. तर मी असंच सेवा करतच असताना आणि मन एवढं लागत नव्हतं मला सेवेमध्ये देवी आईच्या. आणि मला म्हणजे जवळपास मी नास्तिकच होतो. माझं काही एक प्रख्यात पंडित किंवा मला फार आता एक नॉलेज आहे आणि मी फार शिकलोय असे काही नाही. आणि मी अतिशय दुःखात होतो की चाललंय चाललंय, दिवस भरतायत, काहीतरी चाललंय, दोन पैसे येत आहेत, काहीतरी काम करतोय, मनापासून तर नव्हतं पण करत होतो. पण मग एक दिवस अचानक काय झालं, या मंदिराच्या बाहेर गणेशाची मूर्ती आहे. आता ही नवीन आहे, त्या काळात जुनी होती. जसं नवीन काम झालं त्याच्यामुळे ते आता नवीन बसवण्यात आलेले आहे आमच्या आमदार साहेबांकडून. तर त्या गणरायाला ना चतुर्थी असते ना, तर चतुर्थीच्या दिवशी माझे वडील शेंदूर लावायचे. तर ते जे करत होते तेच मी पण करत होतो. तर मग मी शेंदूर लावत असताना, असं भरपूर वेळा शेंदूर लावत असताना मग एक दिवस काय झालं, मी शेंदूर लावत होतो. तर शेंदूर लावता लावता तिथे लाईट होता आणि शेंदूर माझा लावून जवळपास 80% झालेलं होतं. तर मी शेंदूर लावत असताना अचानक लाईट गेली आणि तो माझ्याकडे मी तेल लावायचो आणि तेल लावून शेंदूर लावत होतो. तर ते तेल अचानक सांडलं माझ्याकडून. तर मी काय केलं, ते तेल सांडलं तर मी तो ग्लास तसाच हाताने असा असा हाताने उचलला, उचलून या देवीच्या मंदिराच्या इथे मध्ये आणून ठेवून दिला. मग माझं माझं ते परत परत ते तेल जे होतं ते पुसून टाकलं, साफसफाई करून गणरायाला विनंती केली आणि सगळं काही व्यवस्थित करून मी मंदिराला लॉक लावली आणि निघून गेलो. आणि मी सेवा चालू होती माझी, नास्तिकच होतो मी त्या प्रकारे चाललं होतं. मग मी आलो असंच सकाळी मंदिरामध्ये, मग झाडू वगैरे साफसफाई केली. तर असंच अचानक माझं लक्ष गेलं की हा ग्लास असा काय दिसतोय, म्हणून मी त्या ग्लासकडे बघितलं, ग्लास हातात घेतला तर त्यावर अचानक स्वस्तिक उमटला होता. तुम्हाला ही गोष्ट कदाचित खोटी वाटू शकते, कारण की आता माझ्याकडे त्या गोष्टीचा पुरावा नाही, कारण की ते सर्व काम नवीन झाल्यामुळे तो ग्लास पण माझ्याकडे हरवून गेला आणि जुना फोटो होतो माझ्याकडे, तो फोटो डिलीट होऊन गेला माझ्याकडून. तर अचानक स्वस्तिक उमटल्यामुळे मला इतका अचानक भरोसा बसला की मी जेव्हा मी मंदिर उघडल्याशिवाय कोणी मंदिरामध्ये येऊ शकत नाही, चावी आमच्याकडेच असते आणि माझी आई आली किंवा मी आलो तर मंदिर उघडते. पण तसंही काही नाही, मंदिर मंदिर मीच उघडतो आणि मी जेव्हा बघितलं की हे असं कसं काय असं झालंय की अचानक स्वस्तिक कसं काय उमटला, मी तर काही केलं नाही, मी तर फक्त हाताने ठेवून दिलेला होता किंवा मी असं रेषा काढल्या हाताने काढल्या असंही काही नाही, मग आला कसं काय? त्या दिवशीच मला कळलं की ह्या काही साधं म्हणजे हे देवस्थान काही साधं नाही. आज 350 वर्ष जुनं देवस्थान आहे की हे देवस्थान काही साधं नाही आणि आपण या देवीच्या सेवेत आता आपण आलोय आणि देवाने आपल्या समजा आपल्याला नेमलंय तर ते आपलं पूर्ण करावंच लागेल. तेव्हापासून माझा जेव्हा देवीवर विश्वास बसला, तो साक्षात्कार होता, चमत्कार होता, काय मला त्याच्याबद्दल काय सांगता येणार नाही, पण मला तो इतका भयानक अनुभव आला आयुष्यात. म्हणजे त्या दिवशी वाटलं की ह्या गोष्टी सर्व असतात, देव या जगात आहेत आणि त्याचा मी स्वतः अनुभव घेतल्यामुळे मला ते फारच चटका लावून गेला आयुष्याला. आणि त्यानंतर मी देवीवर इतका विश्वास ठेवला की माझा आज पण इतका विश्वास आहे की मी मेलो तरी ह्याच मंदिरात मरेल की ह्याच वास्तूमध्येच आयुष्य घालेल. मी असं देवीला शब्द दिला आहे आणि माझ्या वडिलांची जागा आज मी पुढे नेली. माझ्या गावातले लोक व सगळे सहकारी मला मदत करतात आणि मी यशस्वीरित्या आज मी पुढे आलोय. तसंच तुम्हाला काही असा चमत्कार आयुष्यात घडला असेल तर तो शेअर करा नक्की, कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्की करा, कारण असं मी काहीतरी नवीन प्रयत्न करतोय यूट्यूब चालू करण्याचं, त्याला तुम्ही आता मला सपोर्ट करा. धन्यवाद. जय कर्म.